त्यांना रेकॉर्डिंग सुरू करू द्या.
नाही नाही केलं नाही.
एका मिनिटाचं झाल्याशिवाय आम्ही करत नाही.
फोटो फोटो काढलो. काका काका आम्ही एक मिनिटाचे घ्या.
हो. नारायण
बंद करा, बंद करा, बंद करा,
संदेश खालीच्या नागरिकांना न्याय न्याय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय.
हा, दो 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 थोडा. हा सर.
संदेशखाली बंगालमधल्या झालेल्या अत्याचार, महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये शहाजहान शेखला आता सी बी आयच्या ताब्यात द्या म्हटलं होतं, तर कोर्टाची अवमानना करून सी I डीनं त्याला ताब्यात दिले नाही. त्याविषयी आणि Maharashtra मध्ये व प्राणी संरक्षण कायदा अम त्याची अंमलबजावणी कडकपणे करावी, कारण रोज हजारो गाय आणि बैलं कापून लोक खात आहेत. आता बैलं खायची वस्तू आहे का? पण लोक खातात, त्यांना काय वाटत नाही. आपली सगळी अर्थव्यवस्था बैलांवर अवलंबून आहे. या प्रकरणामध्ये आज विश्व हिंदू परिषदेनं प्रांतभर देवगिरी प्रांतामध्ये सगळीकडे निवेदन देण्याचा कार्यक्रम ठरवून दिलेला होता, तो आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन पूर्ण केलेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.